सोडून तुतारी हाती घेतलेली आहे. पश्चिम महाराष्ट्राचं म्हणजे मोठे नेते. यानंतर आता नंबर कोणाचा असेल, कारण हर्षवर्धन पाटलांचं पण नाव बरेच दिवस झालं चर्चेत येत आहे.
समरजीत घाटगे हे माझे आणि त्यांचे अनेक वर्षाचे अतिशय चांगले वैयक्तिक संबंध आहेत. जरी ते भारतीय जनता पक्षात असले, ते कर्तृत्ववान युवा म्हणून माझ्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि आज ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येत आहेत, हे खरंच आम्हाला त्या सगळ्यांसाठी खूप आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. आणि माझ्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत.
हर्षवर्धन हर्षवर्धन पाटलांच्या अ, ह्याच्याबद्दल प्रदेशाध्यक्ष बा- चंद्रशेखर बावनकुळे असे म्हणालेत की अ, जर स्टँडिंग जागा ह्या आहेत त्याच पक्षाला मिळणार आहेत महायुतीतल्या.
हर्षवर्धन पाटील यांच्या बाबतीत.
हर्षवर्धन पाटील अ, जिकडे जातील तिकडे जावे, स्टँडिंग जागा आहे त्यालाच मिळणार आहे सद्यस्थितीत.
जा, जिथे जातील तिथे जावं असं म्हणाले,
हां हां म्हणजे ज्या ज्याला जायची इच्छा आहे त्यांनी जावी.
जायचं असेल ते जाऊ शकतो.
हां.
ज्याला जायचं असेल तिथे जा असं म्हणाले.
ते हां, हा स्टेटमेंट केलेलं.
बापरे, रामकृष्ण हरी.
तुम्ही घ्या ना का तुमच्याकडे?
याचा विषय नाही. या राज्यातले फार मोठे नेते हर्षवर्धन पाटील आहेत. हर्षवर्धन भाऊंचं अनेक वर्षाचं खूप मोठं योगदान फक्त इंदापूर किंवा पुणे जिल्ह्याबद्दल नाही आहे, पण राज्यात राहिलेलं आहे. आणि त्या म्हणजे आज जरी आम्ही वेगळ्या विचाराच्या पक्षात आज असलो तरी आमचे कौटुंबिक आणि वैयक्तिक संबंध हे पाटलांनी जपलेत आणि आमच्याकडून अर्थातच जपले जाते, कारण का आमचे ऋणानुबंध पाच सहा दशकाचे आहेत त्या कुटुंबाबरोबर. आणि हे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्ष हे जर भा हर्षवर्धन भाऊंचा असा अपमान किंवा सगळ्याच पदाधिकाऱ्यांबद्दल इतका अपमानास्पद बोलत असतील, ते अतिशय दुर्दैवी आहे की भारतीय जनता पक्षाला आम्ही एक सुसंस्कृत पक्ष समजत होतो, पण पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलं की हे नवीन भारतीय, ओरिजिनल भारतीय जनता पक्ष कधीच असा नव्हता, पण हा भारतीय जनता पक्ष टू पॉईंट ओ जो आलेला आहे ना, ते त्यांनी त्याला काय झालंय हा मोठा प्रश्न आहे. आणि असं जर बावनकुळेजी हर्षवर्धन भाऊंबद्दल बोलले असतील ते अतिशय दुर्दैवी आहे.
ताई.